यानंतर लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आहे. लाडक्या बहिणींना आता सरकार कर्ज देणार आहे. तीस हजार रुपयापर्यंतचं कर्ज हे दिलं जाणार आहे. फडणवीस सरकार या संदर्भातील निर्णय हा लवकरच घेणार आहे. लाडक्या बहिणींच्या पंधराशे रुपयातून या कर्जाचा हप्ता भरला जाणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. लाडक्या बहिणींना कर्ज देण्याबाबत सध्या सरकारकडून बँकांशी चर्चा सुरू असल्याची माहिती देखील अजित पवार यांनी दिली आहे.
तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही. ते आमच्या लाडक्या बहिणींच्या करताय, तुम्हाला त्याच्यातनं मदत होते. उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आणलेल्या आहेत. Nanded जिल्हा बँकेशी पण मी बोलीन, काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला दीड हजार रुपये त्या भगिनीला जातात, त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी तीस ते चाळीस हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. चाळीस पन्नास हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल.
आता आणू द्या, काय योजनेचं स्वरूप आहे. पहिलेच तिजोरीमध्ये ठणठणाट आहे आणि आमच्या शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब विभागाचे पैसे वळवून लाडक्या बहिणींना पैसे द्यावे लागत आहेत. पुन्हा नवीन लॉलीपॉप काय जिल्हा परिषदच्या निवडणुका तोंडावर घेऊन तर नाही आहे ना. त्यामुळं हे आता खरं काय खोटं काय ते आणल्यानंतर आम्ही त्याचं उत्तर देऊ.
लाडक्या बहिणीचा जे काही एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी घेतलेला निर्णय तो कायमस्वरूपी अंमलात येईल. आता नवीन त्याच्यामध्ये काही डेव्हलप करायचं असेल, आणखीन काही द्यायचं असेल तर त्याचं स्वागत आहे, परंतु लाडक्या बहिणीचं जे काही आज त्यांना मिळतं त्याच्यामध्ये कुठेही कपात होणार नाही.